सध्या रेडी टू बाईट किंवा फ्रोजन फूड खूप ट्रेंडिंगला आहेत. अनेक जण आवर्जून पार्टीसाठी किंवा संध्याकाळी स्नॅक्ससाठी रेडी टू बाईट फूड घेतात. यामुळे मेहनत सुद्धा वाचते आणि पसारा सुद्धा. अनेक स्नॅक्स सेंटर सुद्धा हे फ्रोजन फूड होलसेल रेटमध्ये विकत घेऊन ते विकतात. पण डोंबिवलीमध्ये हे फ्रोजन फूड कुठे चांगलं मिळतं हे आपण व्हिडिओतून पाहणार आहोत. dombivali स्थानकापासून फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या रेडी टू बाईट या दुकानात फक्त शंभर रुपयांपासून सगळे फ्रोजन फूड सुरू होतात. यामध्ये अगदी मोमोज पासून ते फ्रेंच फ्राईज पर्यंत सगळं काही उपलब्ध आहे. या दुकानात तुम्हाला व्हेजमध्ये cheese ball, potato cheese ball, potato cheesy shot, chilli garlic potato shot, crispy veggie finger, premium veggie taker, veg momos, assorted veg momos, paneer peri peri momos, paneer tikka momos, cheese corn momos असं सगळं काही मिळेल. नॉनव्हेजमध्ये सुद्धा तुम्हाला इथे crunchy chicken popwhite, crispy chicken nugget, chicken crispy, chicken ball, chicken Sajes, chicken cheese ball, chicken fries, chicken momos, masala momos, chicken popcorn असे सगळे पदार्थ उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे इथे तुम्हाला पराठ्यामध्ये सुद्धा तीन प्रकार मिळतील. या फ्रोझन पराठामध्ये आलू पराठा, मलबार पराठा, पफ पराठा मिळतील. यांची किंमत इथे फक्त एकशे वीस रुपयांपासून सुरू होते. मायोनीज मध्ये सुद्धा इथे smoky peri peri, Italian cheese dressing, plain veg, tandoori, cheesy dip आणि शेजवान सॉस हे स्पेशल फ्रोझन फूड उपलब्ध आहे. याची किंमत सुद्धा फक्त इथे एकशे वीस रुपयांपासून सुरू होते. तुझं पूर्ण नाव,
Tejaswini Gurav.
दुकानाचं नाव आणि लोकेशन काय?
Ready to bite. Location Dombivli East, Phadke Road, the Foodtown hotel. Foodtown हॉटेलच्या समोर.
अं, काय काय स्पेशालिटी आहे?
व्हेजमध्ये व्हेज चीज नगेट्स आहे, पिझ्झा फिंगर आहे, पिझ्झा पॉकेट आहे, शेजवान स्प्रिंग रोल आहे, फ्राईज आहे. असे व्हेजमध्ये भरपूर प्रोडक्ट आहेत.
नॉनव्हेजमध्ये काय?
नॉनव्हेजमध्ये के एफ सीमध्ये Chicken Popcorn आहे, चिकन स्ट्रिप्स आहे, चिकन नगेट्स आहे, Chicken Cheese Ball आहे, स्प्रिंग रोल वगैरे,
फास्ट फूडमध्ये काय आहे?
फास्ट मोमोज वगैरे आहे.
Starting price?
Starting price three हंड्रेडपासून चालू आहे.
तुम्हाला सुद्धा होलसेलमध्ये हे पदार्थ घेण्याची इच्छा असेल तर यामध्ये तुम्हाला अर्धा किलोपासून ते एक किलोपर्यंत सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. मग मंडळी, वाट कसली पाहताय? तुम्हाला सुद्धा फ्रोझन फूड खरेदी करायची इच्छा असेल, तेही व्हरायटीमध्ये, तर आवर्जून dombivali स्थानकापासून दहा मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या फडके रोडवरील रेडी टू बाईट या दुकानाला भेट द्या आणि चमचमीत फ्रोझन फूड खरेदी करा. साक्षी पाटील, लोकल एटीन, dombivali.